मांग याले आले होते.
दीदी, आ, जे तुम्ही चिवर घ्यायच्या अगोदर तुमच्या तुमच्यामध्ये जो बदल होता आणि चिवर घेतल्याच्या नंतर श्रीलंकेला संपूर्ण आपण जगामध्ये जाऊन आला आणि चिवर घेतल्याच्या नंतर तुमचा अनुभव कसा राहिला आणि आज चैत्यभूमीला इथं आल्याच्या नंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत?
जय भीम, नमो बुद्धाय. आ, तीन महिन्याचा म्हणजे जो मला अनुभव राहिला तो मी आता शब्दामध्ये सांगू शकत नाही. प्रत्येक प्रोग्रामाच्या माध्यमातून मी समाजासमोर मांडायचे प्रयत्न करत आहे. पण आज चिवर घेतल्यानंतर तीन महिन्यानंतर मी जेव्हा सहा डिसेंबरला इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी मी नाही तर हा सर्व जनसमूह आलेला आहे, तर हे बघण्यासाठी मी आली. आणि आजच्या या दुनियेमध्ये म्हणजे मी तीन महिन्याचा चिवर घेऊन जे आले त्यानंतर मी अभिवादन करण्यासाठी आले, तर आज मला खूप वेगळं फील होत आहे, कारण चिवरची ही एक वेगळी दुनिया आहे. कारण बाबासाहेबांनी एकोणीसशे पस्तीस मध्ये येवली मुक्कामी धर्म खोलण्याची भाषा केली होती की मी धर्म परिवर्तन करणार आहे. आणि विचार करा, एकोणीसशे पस्तीस पासून तर एकोणीसशे छप्पन मध्ये बाबासाहेबांनी आम्हाला धम्मदीक्षा दिली, म्हणजे डिफरन्स एकवीस वर्षाचा. एकवीस वर्ष बाबासाहेबांनी पूर्ण धम्माचा अभ्यास केला आणि पूर्ण धर्माचा अभ्यास करून आम्हाला बौद्ध धम्म का दिला हे मला हे तीन महिन्यामध्ये समजलं की बाबासाहेबांनी बौद्ध धम्म का निवडला. याच्या अगोदर मला असं वाटत होतं की बाबासाहेबांनी बुद्ध धम्म का निवडला, कारण बुद्ध धम्म हा वाचण्याचा विषय नाही तर हा आचरण करण्याचा विषय आहे. तुम्हाला त्याच्या तळागाळामध्ये जाऊन त्याचं आचरण करावं लागेल, तेव्हा तुम्हाला कळेल की बाबासाहेबांनी आम्हाला बुद्ध धम्म का दिला. फक्त दुःख या गोष्टीचं आहे की एकोणीसशे छप्पन मध्ये बाबासाहेबांनी आम्हाला बुद्ध धम्म दिला, अडुसष्ट वर्ष पूर्ण कंप्लीट झाले, पण आजही आम्ही बुद्ध होऊ नाही शकलो. आजही आम्ही महारचे महार आहोत. त्याची मला खूप खंत आहे आणि खंत राहील. आणि जेवढं होईल तेवढं मी प्रयत्न करेन की जेवढे प्रयत्न करणार आहे की बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं, बाबासाहेबांनी जे विचार केला होता की हा पूर्ण भारत बौद्धमय करेल, हे भारत बौद्धमय कसं होईल त्यासाठी मी सक्रिय हमेशा प्रयत्न करत राहील. माझा समाज माझ्यासोबत आहे आणि हमेशा माझ्यासोबत राहील. तर बस आजचा हा दिवस आमच्यासाठी फार दुःखाचा दिवस आहे, कारण आजच्या दिवसाने आमच्यापासून सर्व सर्व कुछ हारून घेतलेला आहे, हिसकावून घेतलेला आहे. तर आज आमच्यासाठी फार दुःखाचा दिवस आहे. म्हणून सर्व हा जनसमूह, सगळे माझे भाऊ पूर्ण करण्यासाठी आलेले आहे. बाबासाहेब जरी आमच्यामधून गेले तरी कोणी म्हणू शकत नाही, कारण बाबासाहेब काल पण अमर होते, आज पण अमर आहे आणि हमेशा अमर राहणार आहे. तर आजही बाबासाहेब जीवित आहे असं आम्हाला वाटते. आम्ही कधीच समजत नाही की बाबासाहेब आमच्यामध्ये नाही. प्रत्येक गोष्टीत आम्हाला बाबासाहेब दिसतात.
दीदी, परंतु आज जे आज जे आज जो आंबेडकरी चळवळ आहे ती आज मागं पडत आहे, याच्याबद्दल तुम्ही काय सांगा?
मी याच्याबद्दल हेच सांगेल की समाज म्हणतो की आमचे नेते खराब आहे, नेते म्हणतात आमची जनता खराब आहे. तर मला असं वाटते हा खराब आहे तो खराब आहे असं म्हटल्यापेक्षा आम्ही काय करतो, आम्हाला काय करायचं, आपल्यापासून जर सुरुवात झाली तर असं वाटते काही ना काही होईल. तुम्ही याचं यांनी हे केलं पाहिजे, त्यांनी ते केलं पाहिजे.
हे काढल्यापेक्षा मला असं वाटते की तुम्ही हा विचार केला पाहिजे, आम्ही काय केलं पाहिजे. एकाला दोष देऊन चालणार नाही. जर आज आम्ही जागृत झालो नाही तर आमच्यावर फार वाईट दिवस येणार आहे. जर आपल्यावर चांगला दिवस आला पाहिजे आणि बाबासाहेबांनी जे मेहनत केली ते पाण्यात नाही गेली पाहिजे असं जर वाटत असेल तर सर्वप्रथम तर सर्वांनी एक आलं पाहिजे. कोणी एक व्हायला तयार नाही, कोणी प्रधान बनायला तयार नाही. जो उठतो तो म्हणते मी राजा बनतो, जो उठतो तो म्हणते मी राजा बनतो. त्याच्यामुळे आमच्या समाजाची अशी दुर्दशा आहे. अजूनही दिवस गेलेले नाही, कारण बाबासाहेबांनी आम्हाला एवढा मोठा खजाना दिला आहे की अरसो तक आम्ही खाऊ तर खतम होणार नाही. तर माझी पूर्ण समाजाला एवढीच विनंती आहे की आजही तुम्हाला असं वाटत असेल की बाबासाहेबांनी जे आमच्यासाठी केलं ते पूर्ण झालं पाहिजे, त्यांचं स्वप्न, ते बोलले की माझा समाज शासन करते जमात झाला पाहिजे, असं जर वाटत असेल तर जे बिकाऊ लोक आहेत, जे चार पैशासाठी विकल्या जातात, त्यांना माझी नम्र विनंती आहे. मी तर एवढं पण सांगते की तुम्हाला मनुवादी पैसे देतात, बिंदास पैसे घ्या. मी असं म्हणत नाही ज्याची परिस्थिती खराब आहे त्यांनी पैसे घ्यावं, बरोबर की नाही? कारण हे लोक पण आम्हाला युज करतात, हे लोक पण आमचा युज करतात, तुम्ही पण त्यांचा युज करा, पैसे घ्या, पण वोट मारायच्या बाबतीत कशाला त्या मनुवाद्याला वोट मारता तुम्ही? तिथं कशाला इमानदारी गाजवायला जाता? काय तुमचे बाप होत काय ते तिथं तुम्ही इमानदारी गाजवता? जो बाप आहे तुमचा, ज्या बापानं तुमच्यासाठी काय केलं त्या बापाला भुलून या कशाला मनुवाद्याला बाप करता आणि त्याचे खालून पाकिटं घेण्यासाठी नुसतं विकल्या जाता. अजूनही माझ्या समाजाला विनंती आहे, काय घ्यायचं ते घ्या, पण इमानदारी त्याच्या संग गाजवा ज्याने तुमचे सात पिढ्या नरकातून काढल्या.
मग दुसरा प्रश्न असा आहे दीदी की आपण संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात आणि जगामध्ये आपली प्रसिद्धी आहे आणि जी चळवळ तुम्ही राबवलेली आहे तुमच्या प्रबोधनातून जे तुम्ही समाजाला संदेश देता याच्यापेक्षा अतिशय उद्रेक असा तुम्ही समाजाला एक करण्याचं काम करसाल का?
बिलकुल शंभर टक्के करणार आहे. आता चिवर माझी उतराची बिलकुल इच्छा नव्हती. सर्व मला म्हणत होते की चिवर उतरू की नाही उतरू, पण सर्व भंतेजीने सर्वांनी मला मार्गदर्शन केलं की बा आम्ही फक्त पन्नास लोकांमध्ये प्रवचन देतो, तुम्ही पाच हजार लोकांमध्ये बाबासाहेबांचा प्रचार करता, प्रसार करता, तर तुम्ही ताई काही दिवस चिवर उतरून नंतर घ्या तुम्ही चिवर. म्हणून समाज एक करण्यासाठी आणि प्रचार प्रसार करण्यासाठीच मी चिवर काढलेला आहे. पुन्हा चिवर घेणार आहे, पण तरी काही ना काही माझ्या समाजाला एका जागेवर आणण्याचे प्रयत्न करणार आहे. कारण भंतेजीचं पण जीवन जगलेली आहे मी आणि उपासकाचं पण जीवन जगलेली आहे, एक साधारण गायकाचं पण जीवन जगलेली आहे. तर मला सर्व म्हणजे जीवनाचे अनुभव आलेले आहे. तर मी सर्वांना हेच म्हणणार आहे की जर तुम्हाला खरंच वाटत असेल का हा भारत बौद्धमय झाला पाहिजे, आम्ही शासनगती जमात झालो पाहिजे, ज्या बापाने आमच्या सात पिढ्या नरकातून काढल्या त्या बापाला आम्ही जागलो पाहिजे, तर फक्त काहीच करू नका, फक्त कोणाचे पैसे घ्या, एक व्हा, कोणाचे पैसे घ्या, मी असं म्हणत नाही पैसे घेऊ नका, ज्याची परिस्थिती खराब आहे बिंदास घ्या, फक्त इमानदारी आपल्या बापा संघ गाजवा, बस एवढीच माझी समाजाला विनंती आहे. आणि एवढाच मी त्यांना संदेश देणार की आज सहा डिसेंबरचा आहे, तुम्हाला विचार करा, हे जे शिवाजी पार्क आम्हाला एकूण दोन दिवसासाठी भाड्यानं घ्यावं लागते, कशामुळं?
आमच्यात एकी नाही म्हणून ना. विचार करा, आम्हाला एक आणि दोन दिवसासाठी हे आम्हाला उद्या सहा डिसेंबर झालं ना, सहा वाजता लोक येतात, कारण अगोदर माझे स्टॉल राहायचे. सहा वाजता पुरे बीएमसी वाले तर उठा उठा सब तुम्हाला सामान कशामुळं. विचार करा, ज्या महामानवाचा परिनिर्वाणाला इथं आम्ही वंदन करण्यासाठी येतो, अभिवादन करण्यासाठी येतो, आम्हाला दिवस निघाला की सहा वाजता इथून पळावं लागते. तुमच्यात जर एकी असती तर कोणाची तरी हिंमत आहे का आम्हाला शिवाजी पार्क मधून एका दिवशीच तुम्ही वंदन करा की नका करून निघा म्हणून? आहे का विचार करा तुम्ही. एवढं मोठं ज्या बापांनी केलं त्यांच्यासाठी एका दिवसाचं आम्हाला हे भाड्यानं घ्यावं लागते, त्याचे पैसे भरावं लागते. किती शोकांतिका आहे. आणि हे फक्त आणि फक्त माझ्या समाजामुळं. जर माझा समाज आजही जागृत झाला ना तर आईची शपथ खरं सांगतो मी तुम्हाला, कोणाचीच हिंमत नाही, कोणी किती काही कोणाचं सरकार राहू द्या, फक्त आमचा समाज एक पाहिजे. आम्हाला काहीच कोणाची भीती वाटत नाही, पण कोणीच एक नाही आहे. फार दुःख वाटते मला या गोष्टीचं.
ह्या होत्या अंजली दिदी भारती, नागपूरची वाघीण आणि ह्या विद्रोही गायिका यांनी आज सहा डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपल्या समाजाला एक राहण्याचा एक संदेश दिलेला आहे. आणि मी पण अशी अपेक्षा करतो की इथून पुढे सगळा समाज एक होऊन आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची चळवळ जी मागे पडलेली आहे ती चळवळ पुढे नेण्याचं काम दीदी करतील अशीच अपेक्षा करतो.
मिशन इंडिया टीव्हीचे मी खूप मनापासून आभार मानते आणि त्यांना वाटते असं की नाही हा संदेश लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, समाजापर्यंत पोहोचला पाहिजे. तर इथून तर बौद्धगयापर्यंत मिशन इंडिया माझ्या मागे आली आणि पूर्ण माझा जो प्रचार प्रसार त्यांच्या माध्यमातून त्यांनी मी काय केलं, कसं केलं, समाजाने काय करावं, तर मिशन इंडिया टीव्ही आपल्या समाजासाठी फार चांगलं न्यूज आहे. तर मी एवढाच संदेश देणार आहे सर्व माझ्या भावांना की तुम्हाला खरोखर वाटत असेल की ओरिजिनल बाबासाहेबांचे विचार पोहोचले पाहिजे तुमच्यापर्यंत, प्रत्येक कलाकार प्रत्येक कलाकार प्रत्येक कार्यकर्ता एक झाला पाहिजे, हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. तर मिशन इंडिया टीव्हीला बिलकुल सबस्क्राईबर करा, लाईक्स करा, बिलकुल तुमच्यापर्यंत हर संदेश पोहोचला जाईल. कारण माझ्या बौद्धगयापर्यंत पूर्ण न्यूज माझी मिशन इंडिया टीव्हीने समाजापर्यंत पोहोचली, म्हणून मी मिशन इंडिया टीव्हीचे खूप खूप आभार मानते, धन्यवाद. आणि आज ते इथं अभिवादन करण्यासाठी इथं आलेले आहे, पूर्ण त्यांची टीम मिशन इंडिया टीव्हीची पूर्ण टीम इथे आलेली आहे अभिवादन करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. फार आनंदाची गोष्ट आहे. मी त्यांना सुद्धा शुभेच्छा देते की प्रत्येक जागी जेव्हाही बाबासाहेबांचं असं काही समाजापर्यंत पोहोचायचं राहील तर तुमची टीम तिथं उपस्थित राहील अशीच आशा ठेवते आणि एक नारा लावते, जय भीम, जय भीम, जय भीम, जोर से बोलो, ताकत से बोलो, हिम्मत से बोलो, बोलो रे बोलो. तथागत भगवान बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम. सर्वांनी डोळे लावून मौन धारण करा.
जय भीम. साधू साधू साधू. हा होता माझा साधा सुधा समाज जो बाबासाहेबाला अभिवादन करण्यासाठी आलेला आहे. सर्वांचे मनापासून आभार मानते. जय भीम, नमो बुद्धाय. आज सहा डिसेंबरच्या दिनी मी माझ्या गीताद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली देणं चाहते. माझं हे सहा डिसेंबरला पाच डिसेंबरला हे गाणं माझं रिलीज झालेलं आहे. या गीताचे कवी आहे किरण सोनवणे आणि म्युझिक दिलेलं आहे मानवेल गायकवाड, माझे पप्पा प्रथमा प्रतीक. तर बाबा ना देता अग्नी, बाबा ना देता अग्नी, आला हा कंठ दाटूनी, आला हा कंठ दाटूनी, वाटे आकाशी कोसळले, वाटे आकाशी कोसळले, ही धरणी गेले फाटुनी, बाबा ना देता अग्नी, आला हा कंठ दाटूनी. बाबा झोपेमध्ये असता अचानक सहा डिसेंबरला काळाने नेमके नेले, काळाने नेमके नेले, आमचे काळीज छाटुनी, बाबा ना देता अग्नी, आला हा कंठ दाटूनी, वाटे आकाशी कोसळले, वाटे आकाशी कोसळले, ही धरणी गेले फाटुनी, बाबा ना देता अग्नी, आला हा कंठ दाटूनी. एक सागर तो पाण्याचा, एक सागर तो अश्रूचा, एक सा कारण सहा डिसेंबरला जेव्हा बाबासाहेबांना इथे चैत्यभूमीला अग्नी दिली तेव्हा जनसमूह कसा होता. एक सागर तो पाण्याचा, एक सागर तो अश्रूचा, चरण भीमरायाचे धुतले, चरण माझ्या भीमाचे धुतले, दोन्ही सागराच्या लाटानी, बाबा ना देता अग्नी आला हा कंठ दाटूनी. वाटे आकाशी कोसळले, वाटे आकाशी कोसळले, ही धरणी गेले फाटुनी. बाबा ना देता अग्नी आला हा कंठ दाटूनी, आला हा कंठ दाटूनी, आला हा कंठ दाटूनी. जय भीम, जय भीम.